नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत चला तर मग शेतकरी मित्रांनो बघूया नाशिक जिल्ह्यातील सर्वात महत्वाची बाजार समिती लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथील आजचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो उन्हाळी कांद्याची आवक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर एक हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान